काय काय सगळे नाहीच म्हणाल्यात बाई, तुझं काय मत आहे सांग.
नाही म्हणून आम्ही काय त्या शक्तीपीठला काय करायचं घेऊन? आमची मुलं जर तिथं त्यांचा उदरनिर्वाह आहे त्यावर आहे. आम्ही मुठभर भाजी आणायचं झालं तर शेतात आणायची, वैरण आणायचं झालं तर शेतात नाही. ही शेती जर त्यासनी दिली तर आमच्या काय ते फायद्याचं त्यासनी शक्तीपीठला देऊन होणार आहे. आमचा उदरनिर्वाह ह्यावरचा आहे. आम्ही शेती देत नाही. शेती आमच्या हक्काची, जमीन आमच्या बापाची.
म्हणजे ह्याच्यावरच घर चालते म्हणायचं.
होय होय होय, हेच आमचं आहे. आम्ही जमीन देणार नाही, एक इंच जमीन देणार
मग तरी बी करणार म्हणतात की नाही म्हणतीस, तू विरोध केला.
करणार म्हणतात. नाही येऊन देतच की इथं, मग आहेतच की ठेंगे. आम्हीच काय मरून पडला, आम्ही बी रणरागिणीच आहे. त्याच मग हाय काय करायचं ते आमच्या बी हातात.
म्हणजे काय बी झालं तरी देणार नाही.
देणार नाही, नाही शेती अजिबात देणार नाही. उदरनिर्वाह ह्यावरच आहे अहो आमचा.
हां.
मग आमचं शक्तीपीठ आम्हाला काय फायद्याचं आहे सांगा की.
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुशांत सर्जेराव माळवी, अध्यक्ष, सहयोग फाउंडेशन.